महाशिवरात्र आणि राष्ट्रीय पशुधन महाएक्स्पो पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण आढावा बैठक अप्पर जिल्हाधिकारी आंबेजोगाई श्रीमती अश्विनी सोनवणे जिरंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत परळी येथे वैद्यनाथ देवस्थान समिती आणि सर्व संबंधित प्रशासकीय विभागांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत पुढील विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. शहर आणि मंदिर परिसरातील स्वच्छता व्यवस्था, भाविकांसाठी उपलब्ध होणाऱ्या अन्नपदार्थांची अन्न सुरक्षा तपासणी, पालखी मार्ग आणि सोमेश्वर पालखी मार्ग व्यवस्थापन, आपत्कालीन परिस्थितीसाठी आरोग्य यंत्रणा सज्जता, वाढत्या गर्दीचा विचार करून वाहतूक नियोजन, अखंडित वीज पुरवठा, पाणीपुरवठा व्यवस्था यावेळी विविध विभागांच्या अधिकाऱ्यांना अप्पर जिल्हाधिकारी सोनवणे जिरंगे यांनी सविस्तर सूचना दिल्या. ज्या बाबी तातडीच्या आणि महत्त्वाच्या आहेत त्यावर विशेष लक्ष देण्याचे निर्देश देण्यात आले. या बैठकीनंतर उपस्थित पत्रकारांनी मांडलेल्या काही स्थानिक अडचणी आणि सूचनांवर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत उपाययोजना सुचवल्या. मंदिर परिसराची प्रत्यक्ष पाहणी. बैठकीनंतर अप्पर जिल्हाधिकारी यांनी वैद्यनाथ मंदिर परिसरात प्रत्यक्ष पाहणी करून भाविकांसाठी उपलब्ध सोयीसुविधांचा आढावा घेतला. आवश्यक त्या ठिकाणी तात्काळ सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या. महाशिवरात्र महोत्सवासाठी बैठक ठरली महत्त्वपूर्ण. महाशिवरात्र महोत्सव आणि महापशुधन एक्स्पो या दुहेरी गर्दीच्या पार्श्वभूमीवर झालेली ही आढावा बैठक प्रशासनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली आहे. भाविक आणि नागरिकांना सुरक्षित, स्वच्छ, सुकर कसा होईल याकडे या बैठकीत.
आणि कसं आहे, डायरेक्ट आले.